हो, अबे मजाक नाही, दाखवतात. हा? हो, लाव.
जवळ जाऊन घेऊ म्हणता का?
कारवाई सांगोला येथून यायला आमचं गुरुनुले काही हरकत नाही. ते आताच फोन आला ड्रायव्हरचा, पण हा शेतीवर कुठला शेत
कोरपणा तालुक्यात कोणत्याही घाटाचे लिलाव झाले नसून रेती तस्करी जोरात सुरू आहे. या प्रसंगी आम्ही याविषयी बातम्या प्रकाशित केल्या. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या घाटावरही गेलो. आज सकाळी त्या घाटावर गेलो असता तिथले ट्रॅक्टर चालक संजयजी खेवले यांच्या मालकीच्या याच्यावर रेती भरत असतानाचे व्हिडिओ शूट केले आणि फोटो शूट केले असताना लगेच संजय खेवले हे आले आणि मनोज हस्तक यांचा या वायराने गळा आवळून त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच ट्रॅक्टर सुरू असताना यांच्यावर मॅडमवर चढवण्याचा प्रयत्न केला असता मी लगेच चाबी त्यांच्या ट्रॅक्टरहून काढले आणि ट्रॅक्टर बंद केले. त्याच्यानंतर मलाही धक्काबुक्की करून पाडण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रसंगी आम्ही आमच्या पत्रकार संघातर्फे निषेध करत आहोत.
2 मार्च 2020 रोजी कोरपणा तालुक्यातील सांगोळा या गावाजवळ गुरगाव घाट वर्धा नदीजवळ 2 किलोमीटर पहाड फोडून ते ट्रॅक्टरचा रस्ता तयार करून अवैध रेती तस्करीचे काम सुरू असल्याचे माझ्या वार्ताहरांनी माहिती दिली व माझा वार्ताहर सकाळी अवैध तस्करीचे काम खरंच प्रत्यक्षात सुरू आहे का पाहण्यासाठी गेला असता त्यावरती आवाडपूर येथील ट्रॅक्टर मालक खेवले नामक ट्रॅक्टर मालकाने केबलने गळा आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व त्याला जातीवाचक अर्वाच्य शिवीगाळ करून त्याची मानसिक हानी करण्याचा प्रयत्न केला. आज जिल्ह्यामध्ये कुठल्याही रेती घाटांचे लिलाव झालेले नाही आणि कोरपणा तालुक्यामध्ये जवळपास गेल्या 8 दिवसापासून जे वृत्त आमच्याकडे येत आहे, जवळपास 7 ते 8 ठिकाणी वेगवेगळे रस्ते तयार करून घाट तयार करण्यात आलेले आहे व प्रत्येक घाटावर दररोज रात्री 70 ते 80 ट्रॅक्टर ने रेतीची अवैध तस्करी सुरू आहे. या सर्व प्रकाराची माहिती वारंवार तहसीलदार साहेबांना देण्यात आलेली असून तरीही तहसीलदार, गावातील पोलीस पाटील, सरपंच का कानडोळा करत आहे आणि पत्रकारांनी जर कुठली माहिती घेण्यासाठी गेले असता त्यांच्यावरच खंडणीचे किंवा इतर आरोप लावून जीवे मारण्याचे हे जे प्रयत्न सुरू आहेत, या प्रयत्नांवर मुळे तस्करांचे मनोबल वाढत असून या घटनेचा मी गोमती पाचभाई, खबरकट्टा या न्यूज वेबसाईटची संपादिका आणि संस्थापक संपादिका तीव्र निषेध करते.
ट्रॅक्टर मालक संजीव खेवले यांनी नदीत रेती तस्करी करत असताना आम्ही विचारणा केली असता तर त्यांनी मला या केबलने गळा पिचकण्याचा प्रयत्न केला आणि जीवे मारण्याचा हमला प्रयत्न केला आहे. जातीवाचक शिवागाळ केल्या आणि अश्लील शिव्या दिल्या आहे.